नमस्कार, मी जयश्री देसाई, ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा जो आपला विषय आहे तो आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला माहिती आहे मी जिन शिन जित्सू घ्यायला सुरुवात केली आहे. त्याचे जे बेसिक्स आहेत ते आपले घेऊन झाले, छत्तीस दैवी श्वास आणि एक एक बोट पकडलं तर काय होतं. आता जरा थोडंसं डीपमध्ये आपण जाऊया. एक साधा प्रश्न विचारते, आपल्या घरात फ्यूज असतो, इलेक्ट्रिकचा फ्यूज असतो, तो जर उडला तर काय होतं? विद्युत प्रवाह खंडित होतो. म्हणजे जेव्हा पुन्हा तो आपण फ्यूज बसवू तेव्हाच तो विद्युत प्रवाह पुन्हा सुरू होतो. आपल्या शरीराच्या बाबतीत एक्झॅक्टलीच हे होतं की आपल्या शरीराचा विद्युत प्रवाह खंडित होतो, म्हणजे प्राणशक्तीचा प्रवाह जेव्हा खंडित होतो त्यावेळेला आपल्याला अवरोध होतो. पण मग आता शरीराचा फ्यूज कसा बसवायचा? शरीरात असतो का फ्यूज? तर या सगळ्याचा प्रश्न त्या, त्यांच्या दृष्टीने याचं उत्तर असं आहे की शरीरात सव्वीस असे सेफ्टी फ्युजेस असतात. त्याला त्यांनी सेफ्टी एनर्जी लॉक्स असं नाव दिलेलं आहे. कुठे असतात हे सेफ्टी एनर्जी लॉक्स? तर आपल्या सगळ्या सांध्यांच्या ठिकाणी, नंतर जिथे जिथे आपली एनर्जी चॅनल्स किंवा आपल्या भाषेत बोलायचं तर आपल्या नाड्या या जिथे जिथे क्रॉस होतात तिथे, आणि हाताच्या आणि पायाच्या बोटांमध्ये ही सेफ्टी एनर्जी लॉक्स बसवलेली असतात. आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण जे एक एक बोट धरलं तर आपल्याला त्याचा फायदा होतो, इन्स्टंटली होतो. आणि हे आपल्यापैकी अनेकांचा आता अनुभव आहे की इन्स्टंटली त्यांनी त्याचा फायदा होतो. त्याचं कारण तिथे सेफ्टी एनर्जी लॉक्स बसवलेले असतात. आणि ज्या वेळेला काही कारणाने आपला स्ट्रेस असेल, इतर काही कारणं असतील, चुकीचा आहार विहार असेल, त्यांनी जेव्हा आपला प्राणशक्तीच्या प्रवाहामध्ये अवरोध क्रिएट होतो तेव्हा हे सेफ्टी एनर्जी लॉक्स बंद पडतात. जसा आपला फ्यूज उडतो इलेक्ट्रिकचा तसे हे बंद पडतात. मग आता ते पुन्हा कसे सुरू करायचे? तर त्या त्या ठिकाणी दाबून ते सुरू करायचे. म्हणून त्यांनी चार्ट्स केलेत, मी तुम्हाला चार्टही दाखवते की हे सव्वीस एनर्जी लॉक्स कुठे कुठे आहेत आणि तिथे कसं कसं हलका दाब द्यायचा की आपल्याला तो फायदा आपल्याला मिळतो, ते एनर्जी लॉक सुरू होतं आणि त्यामुळे त्या चॅनलमधला जो एनर्जीचा प्रवाह आहे, प्राणशक्तीचा प्रवाह आहे, तो पुन्हा पूर्ववत सुरू होतो आणि त्यामुळे आपल्याला इन्स्टंटली बरं वाटतं किंवा आपल्याला आरोग्य मिळायला प्राप्त, म्हणजे तात्पुरते फायदे तर आहेतच, पण लाँग टर्म फायदे हे आहेत की आपल्याला आपल्या सगळ्या रोगांमधनं मुक्त होणं त्यांनी शक्य असतं. तर ही सव्वीस एनर्जी लॉक्स आहेत, त्यांची सगळी नाही घेऊ शकणार आपण माहिती, त्यातले जे महत्त्वाचे लॉक्स आहेत त्यांची माहिती आणि त्यांचे फायदे आणि ते कुठे असतात आणि ते कसे होल्ड करायचे हे मी सगळं आता ह्याच्या पुढे सांगणार आहे.
हे सगळे महत्त्वाचे, अगदी निद्रानाशापर्यंत अनेक महत्त्वाचे रोग त्याच्यात येणार आहेत आणि त्याच्यामुळे हे सगळे एपिसोड्स आपण कृपया शेवटपर्यंत पहा, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. जसं छत्तीस दैवी श्वासचा फायदा होतोय, जशी बोटं धरली तर त्याचा फायदा होतोय, तसाच ह्याचाही फायदा आपल्याला नक्की होईल. आता ही जी एनर्जी लॉक्स असतात ती मी तुम्हाला म्हटलं की सांध्यांचे जिथे जिथे सांधे आहेत आपले किंवा जिथे जिथे आपली एनर्जी चॅनल्स क्रॉस होतात तिथे तिथे ती एनर्जी लॉक्स आहेत. ती केवढी आहेत तर प्रत्येकाच्या हाताच्या मुठी इतकी ती लॉक्स आहेत. म्हणजे आपल्याला अगदी दोन बोटांनी दाबायला पाहिजे असं नाही, कारण ते एवढ्या आकाराचं प्रत्येकाच्या ठिकाणी तर आहेच आहे. त्याच्यामुळे आपल्याला असं दाबलं तरीसुद्धा ते चालू शकतं. ह्याला काही जण ॲक्युपंक्चर विथ फिंगर्स असं म्हणतात. म्हणजे ॲक्युपंक्चरचा जसा इन्स्टंट आणि कायमस्वरूपी फायदा होऊ शकतो तसाच आपल्याला ह्याचाही फायदा कायमस्वरूपी आणि इन्स्टंट होऊ शकतो. म्हणून ॲक्युपंक्चर विथ फिंगर्स असंही याला म्हटलं जातं, कारण यात कुठचीही शस्त्र वापरली जात नाही, निडल्स वगैरे याच्यात काही वापरल्या जात नाहीत, त्यामुळे हा त्याचा हे आहे. आज जे आपण घेणार आहोत त्यांनी ती जी चॅ लॉक्स आहेत त्याला त्यांचे त्यांचे जे पर्पजेस आहेत त्यानुसार त्यांनी त्याला नावं दिली आहेत. आज जे आपण पहिल्या नंबरचं लॉक घेणार आहोत त्याला त्यांनी प्राईम मूव्हर असं म्हटलंय. म्हणजे आपल्या कोणत्याही भावनिक खीळ बसलेली असू दे, आपलं जे करिअर आहे त्यात खीळ बसलेली असू दे, आपलं कुठचंही क्षेत्र जे असेल, व्यवसाय असेल, मग ती भावनिक खीळ असू दे, व्यावहारिक खीळ असू दे, कुठेही जर काही अडथळा आलेला असेल आणि खीळ बसलेली असेल तर ते दूर करायचं काम हे लॉक जर सक्रिय झालं तर होऊ शकतं. आणि म्हणून त्याला त्यांनी प्राईम मूव्हर असं म्हटलंय. मुख्य मूव्हर, एनर्जी लॉकचा राजा असं त्यांनी त्याला म्हटलंय. त्यामुळे आज आपण ते घेतोय, कारण आपल्याला आपल्या जीवनात अशा अनेक अडचणी येतात की जिथे आपली कुठे ना कुठे खीळ बसलेली असते आणि आपण हेल्पलेस झालेले असतो, त्यामुळे त्यासाठी हे उपयोगी पडू शकतं. याला प्राईम मूव्हर असं म्हटलं याचं आणखी एक कारण म्हणजे वरून खाली जाणारी एनर्जी किंवा प्राणशक्ती आणि खालून वर येणारी प्राणशक्ती ह्यांना ह्यांचा संगम साधायचं काम ही हे लॉक जे आहे ते बॅलन्समध्ये आलं तर होतं, त्याला जोडायचं काम ते करतं. डोक्याला पायाच्या टोकाशी आणि पायाच्या टोकांना डोक्याशी, म्हणजे थोडक्यात आपल्याला वरपासून खालपर्यंत जोडायचं काम ते करत असतं आणि त्याच्यामुळे ह्याला प्राईम मूव्हर असं म्हटलं जातं. ते कुठे असतं पण हे, तर मी तुम्हाला आत्ता चार्ट दाखवती आहे. आपल्या गुडघ्याच्या आतल्या बाजूला, म्हणजे आपण जर बसलो खुर्चीवर किंवा मांडी घालून तर आपल्या मांडीचा एक फुगीर भाग येतो, तो जिथे संपतो तिथे खालचं पोटरीच्या साईडचं जे हाड आहे ते सुरू झालेलं असतं. तो जो जॉईंट आहे तिथे हे लॉक असतं.
मग ते कसं दाबायचं? तर चारही बोटांनी दाबायचं, पाचही बोटांनी दाबलं तरीसुद्धा ते चालू शकतं, पण हात क्रॉस करून दाबायचं. म्हणजे डाव्या हाताने उजव्या हाताचं, उजव्या हाताने डाव्या हाताचं, कारण आपल्या नर्व्स क्रॉस होत असतात आणि त्याच्यामुळे अशा प्रकारे ते दाबायचं. किती वेळ दाबायचं? तर त्यांनी असं म्हटलंय की हे कितीही काळ, कारण हे प्राईम मूव्हर आहे, त्यामुळे तुम्हाला आरोग्य हवं असेल, व्यावहारिक यश हवं असेल, भावनिक बॅलन्स हवा असेल, शरीरात हार्मनी राहायला हवी असेल, कशाहीसाठी हवं असेल तरी हे दिवसातून जितक्या जास्त वेळेला तुम्हाला दाबता येईल तितक्या वेळ दाबा. एवढं जर आपल्याला शक्य नसेल, एवढा जर आपल्याकडे वेळ नसेल, तर छत्तीस दैवी श्वासमध्ये म्हटल्याप्रमाणे ते छत्तीस दैवी श्वास होईपर्यंत तरी दाबावं. म्हणजे आपण ते करताना इथे ही बोटं दाबून करतो, पण तसा श्वास घ्यायचा म्हणजे माकडहाडापासून इथपर्यंत आणि इथून पायाच्या बोटापर्यंत, असं इनहेल असं एक्झेल, पायाच्या बोटातून बाहेर, अशा प्रकारेच तो करायचा. फक्त त्यावेळेला बोटं न धरता त्या गुडघ्याच्या इथे आतल्या बाजूला हाही जे सेफ्टी एनर्जी लॉक वन आहे तिथे दाबायचं, म्हणजे त्याचा फायदा तोच होतो. याचा आणखी एक फायदा असा होतो की हा जो हे जे लॉक आहे ते कमरेच्या वरच्या सगळ्या अवयवांवर प्रभाव टाकतं. त्यामुळे विशेषतः पोटाचे विकार ज्यांना असतात की इरिटेशन बॉवेल सिंड्रोम, त्याच्यावर बरेच प्रश्न येत आहेत, ते असेल, पोट फुगणं असेल, ॲसिडिटी असेल, गॅसेस असतील, असे कोणतेही जरी विकार असतील पोटाच्या संबंधातले तर तिथे आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. वरती लंग्स आणि हार्ट पण येतं, त्याच्यामुळे हार्ट आणि लंग्सशी संबंधित काही तक्रारी असतील तर त्यालाही त्यांनी मदत होते. एक्झेल फार चांगल्या प्रकारे म्हणजे उच्छ्वास फार चांगल्या प्रकारे याच्यामुळे होतो. म्हणजे हे लॉक जर सक्रिय झालं तर आपल्या शरीरात साचलेली सगळी घाण आपण श्वासावाटे बाहेर टाकू शकतो आणि ते अधिक चांगल्या प्रकारे, म्हणजे आपला श्वास आणि उच्छ्वास असा वरवरचा राहत नाही, पूर्ण घाण शरीरातली निघून जाते आणि आपण पूर्ण श्वास मग भरून घ्यायला मोकळे होतो. आणि त्याच्यामुळे हा आपल्याला आपली प्राणशक्तीला चालना देण्यासाठी सुद्धा उपयोगी पडतो. आपल्याला उत्साह आपला वाढू शकतो त्याच्यामुळे, कारण प्राणशक्ती चैतन्य जर आपण आपल्यामध्ये भरून घेतलं तर आपल्याला आपल्या निगेटिव्हिटीपासनं, आपल्या थकव्यापासून, या सगळ्यापासूनच सुटका मिळणार आहे. आणि त्यामुळे हे जे पहिलं लॉक आहे याला प्राईम मूव्हर असं म्हटलेलं आहे. त्याचे अनंत फायदे आहेत, तुम्ही ते करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा नक्की जाणवेल. असे जे महत्त्वाचे हे आहेत ते आणखीनही काही लॉक्स असे आहेत की ज्यांचा असेच फायदे होतात, ते मी घेणार आहे. मात्र त्यासाठी आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, तेव्हा ही सगळी माहिती, अनोखी माहिती आपल्यापर्यंत पोचू शकेल. आपण ते कराल अशी मला आशा आहे, करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.